जयसिंगपूर नगरपरिषद क्षेत्रातील प्रभाग क्रमांक चार मध्ये राजर्षी शाहू विकास आघाडीच्या वतीनं भव्य प्रचार पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार शकुंतला मछले आणि लक्ष्मण गोसावी यांच्या प्रमुख उपस्थितीत ही पदयात्रा उत्साहात पार पडली. पदयात्रेदरम्यान उमेदवारांनी कार्यकर्त्यांसह घराघरात जाऊन नागरिकांशी संवाद साधत विकासाची भूमिका मांडली. प्रभागात आयोजित करण्यात आलेल्या कॉर्नर सभेत उमेदवारांसह उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. राजर्षी शाहू विकास आघाडीच्या विकासपर भूमिकेवर यावेळी सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी संपूर्ण प्रभागात प्रचाराचा उत्साह, जनसंपर्काचा जोम आणि पाठिंब्याचे वातावरण पाहायला मिळाले. लाईव्ह मराठीसाठी जयसिंगपूरहून कुलदीप कुंभार.
चे चंद्रकांत दादा पाटील आले होते आणि त्यांनी वक्तव्य केले की आमचा सर्वे असा सुरू आहे आणि जयसिंगपूरमध्ये त्यांच्या आघाडीचा उमेदवार नगराध्यक्षपदाचा निवडून येईल असं त्यांच्या सर्वेत सांगते, तर त्याबद्दल काय वाटते तुम्हाला?
नाही, त्यांनी सर्वे कोणाकडनं केला हा मला माहीत नाही, कारण त्यांनी ते मला निश्चितपणे माहीत नाही. पण निश्चितपणे ज्यावेळी मी या विभागामध्ये, या प्रभागामध्ये फिरतोय आणि या नगरीमधले जवळजवळ माझे जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के वार्ड हे घरोघरी जाऊन पूर्ण झालेत आणि त्या निमित्तानं जे लोकांचं प्रेम आणि आशीर्वाद आहे ते निश्चितपणे आमच्या राजर्षी शाहू विकास आघाडीचे सर्व नगरसेवक आणि मी नगराध्यक्षपदाचा उमेदवार यांच्या पाठीमागं आहे. त्यांच्यावरचं, त्यांच्या चेहऱ्यावरचं जे हास्य आहे आणि जे चेहऱ्यावरचं त्यांचा प्रफुल्लितपणा आणि जयसिंगपूरच्या विकासाचं जी त्यांचा चेहरा फुलून गेला ज्या जयसिंगपूरच्या विकासाच्या माध्यमातून, तो ते तो त्यांच्या चेहऱ्यावर मला दिसतोय. आणि त्या निमित्तानं येणाऱ्या दोन तारखेला आणि तीन तारखेला निकालाच्या निमित्तानं शंभर टक्के राजर्षी शाहू विकास आघाडीचे सर्व सव्वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष असे सर्वच्या सर्व आम्ही विजयी होऊ एवढा विश्वास मला या निमित्तानं आहे.
शेवटचे दोन दिवस राहिलेले आहेत, तर त्या दोन दिवसासाठी संपूर्ण जयसिंगपूर वासियांसाठी तुम्ही काय आवाहन कराल?
मी जयसिंगपूरवासियांना आवाहन करण्यापेक्षा जयसिंगपूर जनता ही सन्माननीय यड्रावकर साहेब आणि आम्ही सर्व मंडळींनी काम केलं त्या कामाच्या मागं उभा आहे आणि त्या निमित्तानं आज जयसिंगपूर शहरासाठी मी एवढंच उल्लेख करेन की आपलं ऋण ज्या पद्धतीनं आपण हे जे प्रेम सात आठ दहा दिवस झालं आपली इलेक्शन लागल्यापासून यड्रावकर कुटुंबियाचे राजर्षी शाहू विकास आघाडी यांच्या मागं व्यक्त करण्याचा जो सगळ्यांनी प्रयत्न केला तो न विसरण्यासारखा आहे किंवा मी कधीही हा प्रेम लोकांचं जनतेचं विसरू शकत नाही. आणि भविष्यामध्ये आपल्याला चांगलं जयसिंगपूर, विकासात्मक जयसिंगपूर शहर करायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी एकत्रित येऊन एक सुद्धा मत आपलं या जयसिंगपूर नगरीमधलं बाहेरच्या लोकांच्या भूलतापाला बळी न पडता आपण राजर्षी शाहू विकास आघाडीच्या शिट्टीसमोरील बटन दाबून प्रचंड मताधिक्यानं आमचे सर्व सव्वीसच्या सव्वीस नगरसेवक आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार मी यांना प्रचंड मताधिक द्यावं ही विनंती करतो.
सर्व पक्षी एकत्र आलेले आहेत राजर्षी शाहू विकास आघाडीला शह देण्यासाठी, तर त्याचा काही परिणाम होईल का?
नाही, सर्व पक्ष मला कळत नाही की सर्व पक्ष म्हणजे काय असते, कारण ज्यावेळी पक्ष आणि गट तट विसरून आपण या नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून काम करतोय, ज्यावेळी इलेक्शन होतात त्यावेळी ह्या दोन पॅनलमध्ये होत असते काम आणि त्याच्यानंतर सगळ्यांना एकत्रितरित्या घेऊन जयसिंगपूरच्या विकासाची दृष्टी ठेवून करणारे आम्ही कार्यकर्ते. आज बघितलं तर सर्वजण एकत्र आणलेत म्हटलेत आणि सव्वीस उमेदवारसुद्धा उभा करता आले नाहीत. ही म्हणजे शो शोकांकिता आहे त्यांच्या या सर्व आघाडीचं. एकत्र आलोय म्हणतात आणि एकत्र का राहत नाही? मग एकत्र आलोय तर एक पॅनलमध्ये का राहत नाही? हा माझा जनतेच्या समोर आणि सगळ्यांना त्या विरोधकांना सुद्धा विचारतोय मी की आपण इलेक्शनच्या अगोदर एकत्र येऊ शकत नाही तर भविष्यामध्ये एकत्र येऊन या नगरपालिकेचा कसा विकास करणार याचं पहिला त्यांनी उत्तर द्यावं आणि मग काय एकत्र काय स्ट्रेंथ त्यांची ती बघण्यात येईल.
काही वैयक्तिक पातळीवरती जाऊन टीका केली जाते तर त्याला कसं तुम्ही सामोरं जाल?
वैयक्तिक पातळीवर टीका करणं त्यांच्याकडं ह्या म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या आहेत ते त्यांनी बघून घ्याव्यात. पण निश्चितपणे आमच्याकडं जे आम्ही जे कमवलेलं जे धन आहे आमचं ते या नगरीत केलेल्या कामावर या लोकांनी दिलेलं प्रेम आहे आणि हे सगळ्यात मोठं धन आम्ही कमवलेलं आहे आणि त्याच्या बाबतीत कुठं काही अडचण असेल तर निश्चितपणे त्याची चौकशी करावी त्यांनी. पण निश्चितपणे एवढंच सांगू इच्छितो की कुठल्याही या विरोधकांच्या भूलतापाला ही जनता बळी पडणार नाही. निश्चितपणे राजर्षी शाहू विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांच्या पाठी मग हे खंबीरपणे उभे राहील एवढंच विश्वास या निमित्तानं मी आपल्याला देतो.
आणि एक विषय चर्चेतला आहे म्हणजे अ, भ्रष्टाचार न करण्यासाठी त्यांनी स्टॅम्पवर वगैरे जे विरोधी पक्षातील उमेदवार आहेत नगराध्यक्षपदाची, तर त्या संपूर्ण जयसिंगपूरवर त्याचीही चर्चा आहे, तर आपली भूमिका काय असेल या संदर्भात?
सन्माननीय उमेदवारांनी ज्या भ्रष्टाचाराबाबत बोलत आहेत त्याच्याबरोबर मी सांगू इच्छितो की त्यांच्याबरोबर त्यांच्या खांद्याला खांदा लागून उभून जे उभे आहेत माजी नगराध्यक्ष त्यांना त्यांनी पहिला त्याचं उत्तर त्यांच्याकडनं घ्यावं की नगरपालिकेच्या त्यांच्या कार्यकाळामध्ये काय काय झालं, नगरपालिकेत काय भ्रष्टाचार झाला आणि ते नगराध्यक्ष असताना काय काय भ्रष्टाचार झाला ह्याचा उल्लेख करून घ्यावा. आणि त्यानंतरचा जर प्रशासकीय काळ बघितला तर निश्चितपणे एक रुपयाचा सुद्धा भ्रष्टाचार न होता या नगरपालिकेचा अबाव टेंडर एकसुद्धा न जाता निश्चितपणे गेले दोन तीन वर्ष भ्रष्टाचार मुक्तच नगरपालिका चालू आहे. हे सन्माननीय जे उमेदवार उभे आहेत त्यांना साध्या ह्या गोष्टीसुद्धा माहीत नाहीत. टीका करायचं, शानपण करण्यासाठी काही ॲफिडेट द्यायचं आणि स्वतः मला माहीत नाही की आपल्यासारख्या सुज्ञ चॅनल्सनी त्यांचं पहिलं जे एक जे फॉर्म भरून झालं त्यावेळचं जर त्यांची एक क्लिप बघितली तर त्यावेळी म्हणतात मी आत आतमध्ये गरज पडली तर भ्रष्टाचार करणार हे सुद्धा सांगतात. मी घराकडे नेणार नाही पण जनतेसाठी भ्रष्टाचार करणार हा त्यांनीच उल्लेख केला. त्या जर क्लिपा असल्या आपल्याकडे तर ती प्रामुख्यानं आपण काढून बघावी आणि त्या माध्यमातून स्वतःच चॅनलवर ते सांगतात की मी भ्रष्टाचार करणार आहे म्हणून. माझ्याकडं माझा विश्वास आहे की गेल्या दोन तीन वर्षामध्ये भ्रष्टाचार विरुद्ध प्र प्रशासकीय कार्यामध्ये झालेला आहे. भविष्यामध्ये सुद्धा या पाच वर्षामध्ये एक सुद्धा टेंडर या अभाव रकमेत जाणार नाही. भविष्यामध्ये विकासात्मक दृष्टी ठेवून काम करत असताना एवढ्या प्रचंड प्रमाणात आम्ही काम करत असताना कुठलाही भ्रष्टाचार हा मी नगराध्यक्ष म्हणून खपवून घेतला जाणार नाही, हे सुद्धा या जनतेला तमाम मी जनतेला अभिवचन देतो. मला स्टॅम्प लिहायला लागत नाही, कारण यड्रावकरांचा शब्द हाच या जयसिंगपूर नगरीमध्ये स्टॅम्प आणि नोटरी आहे, हे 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 माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं.
काही अ, यड्रावकर गटाकडून जातीवाद केला जातो असाही आरोप केला जातो अ, विरोधी गटाकडून.
जयसिंगपूर शहर हे शांतताप्रिय आणि सर्व समाजांना एकत्र घेऊन जाणारं शहर आहे. बाहेर येऊन जयसिंगपूरची आपल्याला काय इथं चालतंय हे कळू शकत नाही, त्यामुळे असे आरोप करणाऱ्यांना म्हणजे एक हास्यास्पद आरोप हे लोक करत असतात. निश्चितपणे आम्ही या शहरामध्ये गुणागोविंदानं आणि सर्व समाजाचे एकत्रित येऊन आम्ही इथं राहतोय आणि भविष्यामध्ये असंच सुद्धा सामाजिक जे स्वास्थ्य आहे या नगरीचं ते असंच चांगल्या पद्धतीने ठेवण्याचं सन्माननीय आमचे नेते यड्रावकर साहेब असू देत, आमचे सर्व घटक पक्षाचे सर्व पक्ष असू देत, हे आम्ही निश्चितपणे सामाजिक सलोखा ठेवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करणार आहे. आणि अशा प्रकारे भूलतापा करून ह्या पाच वर्षांनी येणाऱ्या लोकांनी ह्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं ते करतील त्याला योग्य ते जनताच उत्तर देईल.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.